फॅन्सी पदरमध्ये, पदर पण अप्रतिम, कलर पण अप्रतिम, बुट्टी ऑल ओव्हर. तर ह्या सगळ्या महाराणी पैठणी तुम्हाला कल्याण शाखेत मिळेल, आमच्या नवीन शाखेमध्ये. त्यातच एक पैठणीमध्ये हा जरा ऑल ओव्हर बुट्टीचा आणि आपला महाराणी पदर. हे तर अंगावर घेऊन दाखवतो तुम्हाला. तर अशा पद्धतीची महाराणी पैठणी आत्ता सध्या स्थितीला तर मी वाशी शाखेमध्ये, कल्याणच्या शॉपमध्ये तुम्हाला ओपनिंगच्या दिवशी मिळेल एकवीस तारखेला बघायला. तर हा एक कलर बघा, इतका अप्रतिम आहे, आमसुली कलर आणि पदर पण एकदम छान, आमसुली कलर. एक थांब, ब्रॉकेटच्या अगोदर मी तुम्हाला पैठणी दाखवतो. हा एक कलर एकदम फ्रेश, हे कॉम्बिनेशन खूप छान प्रकारे चालतं पैठणीमध्ये. ही एक महाराणीमध्ये, याच्यात पण चक्र एकदम बेस्ट आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे, एकदम हेवी कारागिरीची क्वालिटी आहे. आता त्यातच ब्रॉकेट आहे. उचल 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 तुषार. भरपूर सिरियल्स वगैरे मध्ये इंस्टाग्रामच्या ब्राईड वगैरे तुम्ही फोटो बघत असाल तर सगळीकडे अशा ब्रॉकेटच्या पैठणीची क्रेज आहे. आणि तुम्ही बघू शकता यावर महाराणीचा पदर, मीनामध्ये मोराच्या बुट्ट्या आणि बॉर्डरला मोर पोपट असं कॉम्बिनेशन, आणि हे खूप सुंदर असं दिसतं. जेव्हा ज्वेलरी येते आपल्या ह्या साडीवर, म्हणजे ज्वेलरीचा बेस्ट कलर आहे, एकदम बेस्ट दिसतो असा, ज्वेलरी पण उठून दिसते याच्यावर. आणि त्याच्यामध्येच आमच्याकडे एक लेटेस्टमध्ये ऑल ओव्हर जरीमध्ये अशी एक पैठणी महाराणी आली, जिचा महाराणीचा पदर आहे आणि सगळीकडे सिल्वरच्या छोट्या छोट्या बुट्ट्या, सिल्वर नाही सॉरी रेशमाच्या सिल्कच्या आणि मुनिया बॉर्डर आहे. तर गोल्डन पैठणी तुम्ही बघितलंच असाल, ऑल ओव्हर वगैरे मध्ये पण राहते. तर ह्या सर्व साड्या तुम्हाला कल्याण शाखेमध्ये, जे आमची एकवीस बारा दोन हजार एकवीस रोजी ओपनिंग होते, आणि कल्याणकरांनो सर्वांना विनंती आहे की तुम्ही नक्की एकदा भेट द्या. आणि बस्ता वगैरे बांधायचा असेल लग्नासाठी तर चारही शाखा ओपन आहे, पाचवी येवल्यामध्ये, तुम्ही येवल्याला पण येऊन खरेदी करू शकता. तर तुम्हाला कसं वाटलं कलेक्शन, कुठली साडी चांगली वाटली आणि आम्ही अजून काय काय बेस्ट करू शकतो तर नक्की कमेंटमध्ये सुचवा. आणि तुम्हाला कुठली साडी आवडली तेही कमेंट करा. आणि झालं प्राईसबद्दल तर ह्या सर्व साड्या वीस हजारच्या पुढच्या. तर कल्याण शाखेला नक्की भेट द्या. धन्यवाद.